तर हे पुत्र कसा पुण्यवान किंवा धार्मिक पुत्र कसा जन्माला येईल? त्यावेळेस त्यांनी ऋषीमुनीला विचारलं की आम्हाला भगवान नारायणासारखा पुत्र पाहिजे. आता हे वर्णन कोण करतं? नारायण करतात नारद मुनीला. तर त्यावेळेस या ऋषीमुनीने ब्राह्मणांना सांगितलं की तुम्ही पुण्य व्रत करा आणि हे व्रत केलं जर तुम्ही तर तुम्हाला भगवान विष्णूचा अंश अवतार तुम्हाला जन्माला येईल. आणि मग काय करायचं या पुण्य व्रतामध्ये? तर ते सांगतात की भगवान नारायण जे हरी आहे तर त्यांचं नाम संकीर्तन करणे, त्यांना नैवेद्य दाखवणे, त्यांना पुष्पमाला अर्पण करणे, तुलसीदल आणि दीप अर्पण केल्यानंतर असा विधी तुम्ही किती दिवस केला पाहिजे? एकवीस दिवसाचा केला पाहिजे किंवा एक्केचाळीस दिवसाचा केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये केवळ हरिकीर्तन, भगवंताचा नाम आणि जे पुष्प दीप अर्पण करून तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकतात. आणि मग हे व्रत सांगितल्यानंतर पार्वती आणि शिवने नाही का हे व्रत केलं, विशेष करून पार्वतीने हे व्रत केलं. आणि व्रत केल्यानंतर ज्या दिवशी व्रताचा आरंभ समाप्ती होत होते त्यावेळेस सगळेजण त्या व्रताच्या उद्यापन म्हटलं जातं ना, त्या उद्यापनाला सगळ्याला बोलवलं. आणि बोलवल्यानंतर त्या दिवशी सगळे देवदेवता आले आणि देवदेवता आल्यानंतर सगळ्या देवदेवतांचा त्यांनी आदर सत्कार केला. आणि मग भगवान विष्णूला विचारलं की आम्हाला पुत्र तुमच्यासारखा पाहिजे. तर त्यावेळेस भगवान विष्णू म्हटले की मी लवकरच अवतार घेईन, काळजी करू नका. आणि हे व्रत पूर्ण सांगितल्यानंतर त्या व्रतामध्ये जे सगळ्या ऋषीमुनीला जो प्रसाद होता तो वितरित केला, महाप्रसाद उद्यापनाच्या दिवशी. म्हणून आपल्याकडे उद्यापन केल्यानंतर लोक काय करतात, थोडासा हलवा देतात, शिरा खा, तीर्थप्रसाद घ्यान जा. पण नाही, उद्यापनामध्ये फुल भोजन असलं पाहिजे, प्रसाद असला पाहिजे की जे यजमान आहेत त्याने संतुष्ट होऊन आशीर्वाद दिला पाहिजे. लग्नामध्ये नवरदेव नवरीला पडतंय, वराडाला कशाला पडतंय? खाण्याचं. लग्नामध्ये जर जेवण चांगलं नसेल तर वराडा काय म्हणते, लग्न चांगलं झालं नाही. हा, चांगलं जेवण झालं त्याला नवरदेव नवरीशी घेणे देणं नसतंय, पण त्याला घेणे देणं कशाची असतंय? अरे तसंच उद्यापनामध्ये प्रचूर मात्रामध्ये अन्नदान केलं पाहिजे आणि त्या अन्नदानाचं जे पुण्य ते घेतलं पाहिजे. आणि हे घेतल्यानंतर ते म्हणतात की भगवान विष्णू त्यांना सांगतात की प्रत्येक व्यक्तीचं हे व्रत करताना एकमेव ध्येय असलं पाहिजे की भगवंताच्या प्रती सेवा प्राप्त करणे हा एकमेव उद्देश असला पाहिजे. आणि भगवंत प्राप्ती कशी असली, त्यांची सेवा आणि त्यांची प्राप्ती हा उद्देश असला तर त्या उद्यापनाची फलश्रुती प्राप्त होते. बरेच लोक उद्यापन करतात पण त्याच्यामध्ये भौतिक इच्छा असतात की मी एवढे उपवास केले तेवढे उपवास केले तर मला ते भेटत नाही. पण वास्तविक आपण जे व्रत कैवल्य करतो त्यामध्ये भगवत प्राप्ती हा उद्देश असला तर त्याची फलश्रुती चांगली भेटते. मग असं झाल्यानंतर सगळेजण त्याच्यामध्ये जे प्रमुख यजमान होते, पुरोहित होते, ते चतुर्स कुमार होते. आणि मग त्यांनी यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये सगळ्यांना दान धर्म दक्षिणा सगळं दिलं. दिल्यानंतर जेव्हा दक्षिणा देण्याची वेळ आली कोणाला, शिव आणि पार्वतीला, तर त्यावेळेस दक्षिणाच्या स्वरूपामध्ये चतुर्स कुमारानं महादेव मागून घेतले. आणि महादेव मागून घेतल्यानंतर पार्वती घाबरून गेली, तुम्ही जर दक्षिणामध्ये माझे पती घेऊन गेले तर माझं कसं व्हायचं. तर अशा चिंता अवस्थेमध्ये त्यांनी भगवान नारायणाचं स्मरण केलं. नारायण प्रगट झाले आणि म्हटले, काळजी करू नको, तू दक्षिणा म्हणून तुझ्या पतीला देऊन टाक आणि ह्या ब्राह्मणाला त्याच्या बदल्यामध्ये गाय दान केलं, त्याच्या बदल्यामध्ये तुला विष्णू भेटतील. आणि मग तिनं वृत्त ती यज्ञ पूर्ण केला आणि भगवान विष्णू आपलं भगवान महादेव दान दिलं आणि दानाच्या बदल्यामध्ये अं गाय देऊन नाही का त्यांना मुक्त केलं. आणि मुक्त केल्यानंतर तिथे त्यावेळेस हम्म भगवंत चतुर्स सगळं झाल्यानंतर आपल्या एकांतवासामध्ये शिव पार्वती राहुले. आणि असे खूप दिवस गेल्यानंतर एक दिवस असं तेज पुंज, आपण जो श्लोक म्हणतो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, असं सूर्यकोटी समप्रभा एवढी प्रभा त्या याच्यामध्ये आल्यानंतर पाहिलं की साक्षात भगवंताची तेज कांती त्यांच्यामध्ये आली. आणि अशा आल्यानंतर तिथे शिव पार्वती भगवान नारायणाचं गुणगान करतात. आणि त्या गुणगान केल्यानंतर हे सगळं वृत्त कैवल्य संपन्न झालं. एकांतांमध्ये वेळ घालवला आणि झाल्यानंतर एक दिवस एक ब्राह्मण आला, म्हटलं की तुम्ही उद्यापन केलं आणि त्या उद्यापनामध्ये पुण्य व्रत केलं तुम्ही, त्याच्या मला मला थोडासा प्रसाद जे तुमच्याकडे उरलेला आहे तो मला द्या. त्यामुळे शिवपार्वती आतमध्ये गेले आणण्यासाठी दक्षिणा किंवा जे भोजन आहे ते आणण्यासाठी गेले आणि बाहेर अन्न घेऊन येताच तोपर्यंत ते ब्राह्मण अदृश्य झालेलं असतं. त्यावेळेस शिव पार्वतीला वाईट वाटतंय, कारण आपल्याकडे जो ब्राह्मण आला, यजमा याजक आला, त्याला आपण काही देऊ शकलो नाही. अशा दुःखी आवासात नाही का ते चिंता करू लागले की असं आमच्याकडे कोणती गोष्ट चूक झालेली आहे ज्यामुळे ब्राह्मण बिना अन्नाचं गेलेलं आहे. तर त्यावेळेस एक आकाशवाणी झाली, काळजी करू नका की तुम्ही जे पुत्र प्राप्तीसाठी एवढे यज्ञ केलेले, तर साक्षात तुम्ही जो पुत्र पाहिजे ते तुमच्या मागच्या घरामध्ये जा. तेजपुंज वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समकाहो असा तेजस्वी पुत्र तुम्हाला जन्माला आलाय. आणि जशी आकाशवाणी ऐकली त्यावेळेस ते आतमध्ये जाऊन बघतात, एक सुंदर तेजस्वी सुंदर बालक पाहतात आणि पार्वती आपल्या मांड्यावर घेते आणि एवढं तिला वात्सल्य प्रेम, मातृत्व प्रेम एवढं होतं की तिला साहजिक पानं फुटतात. म्हणून हे जे देवी देवताचा जन्म असतो तो आपल्यासारख्या स्त्री पुरुषाच्या रज आणि वीर्यातून नसतो, ते अवतरण होतात, प्रगट होतात, ते अद्भुत त्यांचा जन्म असतो. हे आपल्या मेंटल स्पेक्युलेशन किंवा भौतिक बुद्धीना समजू शकत नाही. म्हणून आपल्याला त्याला श्रद्धा आणि विश्वास असेल तर आपण त्याला समजू शकतो.
अशा प्रकारे ते पुत्र जन्माला आल्यानंतर सगळे ते पुत्र पाहण्यासाठी सगळीकडे बातमी पसरली की शिव पार्वतीला अतिशय सुंदर पुत्र जन्माला आलाय. आणि मग सगळेजण गिफ्ट घेऊन येऊ लागले की सुंदर बालक बालक. भगवान विष्णू आले, ब्रह्माजी आले, त्याच्यानंतर इंद्र चंद्र सगळेजण आशीर्वाद देऊ लागले, गिफ्ट देऊ लागले. आणि सगळे दिल्यानंतर शिव पार्वतीने त्याच्या बदल्यामध्ये त्यांना पण रिटर्न दिले. म्हणजे एक शिष्टाचार काय, तुम्ही कोणीही काही आणलं तर त्याच्या बदल्यात त्याला काहीतरी दिलं पाहिजे. बऱ्याच लोकांना लय सवय असते, घेण्याची सवय असते. देना बँक बंद होती त्यांची, लेना बँक चालू होती. हा, कोणती बँक? लेना बँक, देना बँक बंद होते. पण तसं नाही, आदान प्रदान असलं पाहिजे. आणि दुसरी एक शिक्षा याच्यातून की आपल्याकडे कोणी यजमान आला, याजक आला, त्या बिना हाताचा नाही गेला पाहिजे. जसं परमपूज्य राधानाथ महाराज एका प्रवचनामध्ये सांगतात की तुम्ही रस्त्याने जाता, बऱ्याच वेळा लोक भिकारी येतात, पण तुमच्या गाडीमध्ये बिस्किट्स किंवा काहीतरी फ्रुट्स ठेवले पाहिजे, त्यांना दिलं पाहिजे, किंवा बिना त्याला नाही ठेवलं पाहिजे. याजक येतो आणि तुमच्याकडे मागतोय. मी पाहिलं बऱ्याच लोकांना फार धुटकारून लावतात, फार त्यांचे एक हिंसक व्यवहार. तुमच्याकडे जी पॉसिबिलिटी आहे, महाराज एकदा मुंबईमध्ये जात असताना एक सिग्नलवर थांबले होते, गोविंदपूर होते, त्याच्यानंतर कृष्णचंद्रपूर होते, असे बरेच त्यांचे भक्त होते. भिकारी आले, महाराज म्हटले तुझ्याकडे पैसे आहेत ना, ते काढून त्यांना दे. आणि त्यावेळेस गोविंदपूरून दिले. म्हणजे महाराज असं गेलं नाही पाहिजे. आणि विशेष करून भक्त समाजामध्ये आपल्याला सर्वसामान्याच्या प्रती दया येत नसेल तर भगवंताच्या प्रती प्रेम कसं होईल? कारण भगवंत कोणत्या स्वरूपात येईल हे आपल्याला माहित नाही. तर ही या शिवपार्वतीचे, आणि असं झाल्यानंतर सगळे शेवटी शनिदेव आले. आणि शनिदेव आल्यानंतर सगळेजण शनिदेवाने मान अशी घा-, खाली घातली. तर पार्वतीने विचारलं, अरे सगळे माझ्या पुत्राचं एवढं दर्शन घेतात, एवढं पाहतायत, अवलोकन करतायत, पण माझ्या पुत्राला तू का पाहत नाही? ते म्हणतात की नाही, मला नाही का मी पाहू शकत नाही, माझे जर वक्रदृष्टी पडली तर सर्व नाश होतो. त्यावेळेस पार्वती विचारते की तुम्हाला असं अपशकून किंवा वक्रदृष्टी पडण्याचा शाप किंवा हे दुःख का भेटलं, तुम्ही असं का? एक दिवस ते म्हटले की माझी जी पत्नी आहे, शनिदेवाची पत्नी, तिला संग स-, संग करायचा आपल्या पतीशी, आणि तिने सांगायला संग करीत असताना शनिदेवाने मना केलं. आणि मना केल्यानंतर त्या पत्नीला राग आला, रागाच्या भरामध्ये शाप दिला की तुमची नजर ज्याच्यावर पडेल त्याच्या जीवनामध्ये विघ्नच येणार किंवा त्याच्या जीवनाचा नाशच होणार आहे. आणि ह्या शापामुळे महा आज बी शनिदेवाकडे स्त्रियांना अलाव नाही. शनी का बरं नाही, तर शनिदेवाची जी निगेटिव्ह एनर्जी आहे, स्पिरिच्युअल तर सोडा, पण निगेटिव्ह एनर्जी ती स्त्रीच्या गर्भाला, वंशला नाही का इफेक्टिव्ह पडते. म्हणून विशेष करून स्त्रियांनी हनुमानजी आणि शनिदेवाच्या मंदिरात नाही गेलं पाहिजे. पण आजकाल कलियुगामध्ये कोणाला काही मानता येत नाही, लगेच त्याच्या सोशल मीडियावर स्त्री नाही, शास्त्रच म्हणत निगेटिव्ह इफेक्ट त्याच्या बॉडीवर माइंडवर नको व्हायला, त्यासाठी ते दूर केले जाते.
तर अशाच प्रकारे जेव्हा म्हटली पार्वती, पार्वती म्हटली काळजी करू नको शनिदेवा, माझा पुत्र हे, तू काही थोडे पहा माझ्या मुलाकडे पहा, माझा मुलगा किती सुंदर आहे. आणि जसं त्यांनी तीर्प नजरेनं पाहिलं, वक्रदृष्टीनं पाहिलं, जसं पाहिलं त्यांचं मस्तक धडापासून वेगळं झालं. आणि धड झाल्यानंतर प्राय ते मृत झालं. मृत झाल्यानंतर पार्वती शोक करू आले. आणि पार्वती शोक करीत असताना शिवजी आले, त्यांचे भूतगण आले, ते पण शोक करू लागले. सगळे ब्रह्माजी आले, बाकी देवदेवता पण आले की अरे पार्वतीला एवढा सुंदर पुत्र झाला आणि त्याचं मस्तक झालं का. त्यावेळेस भगवान विष्णूला ही बातमी कळते. त्यावेळेस पुष्पभद्रा नदीच्या काठी एक हत्ती पोहुडलेला असतो, झोपलेला असतो. आणि तो नेमका उठतो. त्यावेळेस भगवान विष्णू बघतात की महादेव आणि पार्वती जी दुःखी आहेत त्यांना सुखी करण्याचा एकमेव मार्ग असा आहे की त्याला आपल्याला काहीतरी मस्तक लावलं पाहिजे. आणि म्हणून पुष्पभद्रा नदीच्या काठी आपल्या सुदर्शन चक्राने काय केलं, ते मस्तक छाटलं आणि ते घेऊन आले आणि आपल्या शक्तीने ते मस्तक बसवलं. आजकाल ती टेक्नॉलॉजी नाहीये, हा, नाही तर कलियुगामध्ये लय डेंजर आहे, ते, ते दिव्य स्तरावर आहे. आणि बसवल्यानंतर त्याला नाही का पुन्हा संजीवनी दिली. आणि त्या दिवशीपासून भगवान विष्णू त्यांना नाव दिलं गजानन, म्हणजे जे गणपती ग आहे, गजाचं अन्न आहे ते बदललंय. आणि दुसरं गणेश, गणेश या शब्दाचा अर्थ काय, सगळे देवदेवताला मी आशीर्वाद देतो, वरदान देतो की सगळे जे देवदेवता आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कोण असणार आहेत, प्रथम पूजा तुम्हाला असणार आहे, म्हणून नाव ठेवलं गजानन ठेवलं, आपलं गणेश ठेवलं. आणि तिसरं ठेवलं गजमुखी. काय ठेवलं, गजमुखी. असे तीन नावं दिल्यानंतर आणि चौथं नाव दिलंय वक्रोदर, हा, की तुम्ही प्रसाद. मग तिथे एक प्रश्न विचारलेला आहे की गणपतीचं पहिलं मस्तक तोडून हे मस्तक बसवण्याचं मागचं कारण काय आणि हे रूप असं घडण्याचं कारण काय. त्यावेळेस तिथे भगवान विष्णू नारद मुनीला सांगतात की त्यामागे कलियुगामध्ये गणपतीचं मुख्य ध्येय हे समाजाला कळायला पाहिजे का, तर त्या रूपामागे. तर ते म्हणतात की गणपतीचा जो चेहरा आहे, जे डोळे आहेत ते बारीक आहेत. काय ते हे शिकवतात की जगामध्ये जेव्हा तुम्हाला कोणाचे दोष दिसतील तर तुमचे डोळे बारीक झाले पाहिजे. म्हणून गणपतीने काय केलं, डोळे बारीक घेतले. दुसरं, हत्ती नेहमी खात असतो. बघा आपल्या देवदेवताचं तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं ना, कोणी देवदेवता प्रसाद घेऊन दिसत नाही, एक कृष्ण सोडले माखन मिश्री, पण गणपती बाप्पाच्या एक लेफ्ट साईडला नेहमी लाडूच असतो. हा, एक लाडू गणपतीला. हा, आमच्या तिथं रोज मग एक गणपती आहे, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, ताशाचा आवाज तरारारा आणि माझा गणपती नाचत आला, असं रोज पुन्हा एक देवा हो देवा तुम तुमचे बडकर कोण, अशी गाणी वेगळे लागतात. तर गणपती लाडू का घेतात?
तर हे शिकवतात की त्यांना कृष्ण प्रसाद आवडतो. म्हणून गीतेमध्ये यज्ञाशिष्टान संतो मुच्यंते सर्व किल्बिषे भुजंते आगम पापा ये पचंते आत्मकारण. गणपतीने गीता लिहिले तर त्यांना प्रसाद आवडतो. तिसरं, त्यांनी कान मोठे का घेतले? तर हे शिकवण्यासाठी की जे मी ग्रंथ लिहिलेले आहेत त्या ग्रंथाचं श्रवण. पण आता कलियुगामध्ये गणपतीला वेगळेच गाणे ऐकायला लागतात, डीजे, शीला की जवानी, शांताबाई, अरे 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 काय काय वेगळे वेगळे गाणे. गणपती बाप्पा जर कलियुगामध्ये बाहेर आले ना, भक्ताला उचलू उचलू आदळून मारते नाही, लकीली ती येत नाहीत बाहेर. हम्म कलियुगामध्ये असं, आणि त्याच्यासमोर तुमचे बडकर कोण, तुमचे भगत मयू, हे त्याच्या मागचा उद्देशच नाहीये लोकांनी. त्याच्यानंतर पोट का मोठे, तर गणपती बाप्पा हे शिकवतात की तुमच्या जीवनात जे अपमान होतात ना ते पचवा. मी पचवतोय अपमान, याच्यावर मी मोठं प्रवचन देत असतो. त्याच्यानंतर त्यांच्या उंदीर, उंदराची तुलना कशाशी केलेली आहे? ते म्हणतात की मन हे चंचल उंदराप्रमाणे, ते नेहमी पळत राहत आहे. पण गणपती बाप्पा त्याला काय करतात, नेहमी पायाजवळ ठेवून देतात, त्याला प्रसाद देतात. तसंच हे मन एवढं चंचल आहे, प्रवचनामध्ये बसल्यानंतर सुद्धा मोबाईल लोक पाहतात. हम्म किती म्हणजे एकच चॅनल चालू आहे, कधी बंद होईल. <laughs> तर किती चंचल आहे. अशा मनाला स्थिरता आणायची असेल, स्टेबिलिटी आणायची असेल, ते म्हणतात की भगवान विष्णूंचे चरणकमलाचा आश्रय घेतला पाहिजे. आणि दुसरं, त्याला नेहमी एंगेज ठेवलं पाहिजे. गणपतीला काय करतात, लाडू देऊन त्याला एंगेज करतात. त्याच्यानंतर वरद हस्त का देतात ते, की जो कोणी माझे शरणागत घेतो त्याला मी वरद देतो. आणि एक दात का तोडला त्यांचा, तर त्यांनी आपला स्वतःचा दात तोडला आणि काय केलं, महाभारत दिलं होतं. तर हे रूप त्यांच्या मागचं होतं. याच्यावर पंत पंचतंत्र सार या ग्रंथामध्ये याचं डिटेल्स वर्णन होतं. तर अशा अवस्थेमध्ये भगवान विष्णूनं त्या गणपतीचं रूप तयार केलं होतं. हे आपण या गणपतीची कथा याच्यामध्ये दिलेली आहे. आणि दुसरं असं म्हटलेलं आहे की जो कोणी ह्या विघ्नातून दूर करायचा असेल तर गणपती म्हणून कोणतेही कार्य असेल तर पहिले गणेशीच्या पूजेचे मान भगवान विष्णून वर्णन दिलेले. तर ही जन्माची कथा आपण इथे समजून घेतलेली. तर दुसरं.